नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या रक्षाबंधन विशेष या मालिकेच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इकडे आता अस्मिता ही अर्जुनला राखी बांधत असते, तेव्हा आता प्रतापसुद्धा तिथेच बसलेले असते आणि आता प्रतापला इकडे डोळ्यामध्ये तिच्या अश्रू येते आणि ते रडत असतात आणि ते म्हणतात की घरी बहीण असून नाही तिला काही आठवतं आणि नाही तिला काही म्हणू शकत आणि तिला काहीच आठवत नाही की ते भाऊ पण आहे म्हणून. ते हे सर्व काही आता सायली ऐकते आणि आता सायली ऐकल्याच्या नंतर ती सर्व काही प्रतिमाला तयार करून ती खाली घेऊन येते आणि तिच्या हातामध्ये आरतीचं ताट देते आणि म्हणते की जरी काही यांना आठवत नसेल पण नातं हे अजूनही आहे. आणि म्हणून आता प्रतिमाच्या हातातून म्हणजेच प्रतिमा आता प्रतापला राखी बांधते आणि आता हे सर्व काही आता पाहून आता पूर्णाजीच्या डोळ्यात तर पाणीच येते आणि ते आता एक राखी घेते आणि ती पूर्णाजी आता सायलीच्या हातावर बांधते आणि म्हणते की हे एक राखी तुझ्यासाठी, तू या घराचं रक्षण करते आणि हे सर्व काही तुझ्यामुळे झालेलं आहे आणि हे या सगळ्या लोकांना तू जुळवून ठेवलेलं आहे आणि म्हणूनच मी तुला हे राखी बांधलेली आहे. आता असं म्हणून आता सायलीसुद्धा राखी बांधून खूपच खुश होऊन जाते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.